एक काळ असा होता की शिवसेनेचं तिकीट मिळावं म्हणून मोठे मोठे नेते हवालदिल असायचे आणि मातोश्रीकडे हेलपाट्या मारायचे. शिवसेनेचं तिकीट मिळालं की आपला विजय पक्का असं अनेक उमेदवारांना अनेकदा वाटायचं आणि ते बहुतांशी खरं देखील व्हायचं. मात्र आता खरंच परिस्थिती बदलली आहे की काय असं वाटायला लागलंय. त्याचं कारणही तसं स्पष्ट आहे. उद्धव ठाकरे यांच्या गटाकडे आता सध्या आमदार नाहीयेत, खासदार नाहीयेत, इतकंच काय तर त्यांच्याकडे नेते देखील नाहीयेत. म्हणूनच अशा परिस्थितीमध्ये सुषमा अंधारेंसारख्या बाहेरून आणलेल्या नेत्यांना यांना पुढे करावं लागतंय. उद्धव ठाकरे यांचं एक विधान चांगलंच लक्षात ठेवा. उद्धव ठाकरे आपल्या प्रत्येक सभेतून असं म्हणत आलेले आहेत की आता मी बघतोच भाजप 400 पार कसा जातो ते. अरे 400 काय, भारतीय जनता पक्षाला मी आता 200 पार सुद्धा जाऊ देणार नाही. आणि उद्धव ठाकरे असं बोलले की त्यांची भाड्याने आणलेली गर्दी उसळायची, टाळ्या वाजवायची, शिट्ट्या वाजवायची. क्षणभर उद्धव ठाकरे यांना देखील असंच वाटायचं की वा वा, मी काय बोलून गेलो यार, झालं संपलं, भाजप संपला महाराष्ट्रातून आणि आता भारतातून सुद्धा भाजपचं नामोनिशान मिटणार आहे, मी एकटाच भाजपला पुरून उरणार आहे. मित्रांनो, कदाचित आत्मविश्वास आणि फाजील आत्मविश्वास यातला फरक उद्धव ठाकरे यांना अजूनही कळत नसावा. यांच्या महाविकास आघाडीचा बोऱ्या वाजलेला आहे. यांचं अजूनही जागा वाटपावरून एकमेकांशी भांडण सुरूच आहे. यांचं आपापसात जमत नाहीये. उद्धव ठाकरे यांना रोज लोक सोडून जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे वल्गना करत आहेत की मी भाजपचा हा अश्वमेध थांबवणार आहे, यांचा हा विजय रथ मी अडवणार आहे. अहो उद्धवजी, तुमच्या गटाला साधं ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा घवघवीत यश मिळवता येत नाही. ती दिवसा स्वप्न बघणाऱ्या शेख चिल्लीची गोष्ट तर तुम्हाला माहीत असेलच ना. तशी जर तुमची काही अवस्था झाली असेल तर तुम्हाला तात्काळ उपचारांची गरज आहे. आपल्या एका पत्रकार सभेमधून तुम्ही DEVENDRA FADANVIS यांना मनोरुग्ण बोलला होतात. मात्र DEVENDRA FADANVIS मनोरुग्ण आहेत की नाही ते थोडं बाजूला ठेवूया. तुम्ही मात्र नमोरुग्ण नक्कीच आहात आणि म्हणूनच आपल्या प्रत्येक सभेतून तुम्ही आगपाखड करत आहात. एकीकडे भाजपवर, नरेंद्र मोदींवर, अमित शहा यांच्यावर पातळी सोडून टीका करायची आणि दुसरीकडे दिल्लीला आपल्या बायकोला आणि मुलाला पाठवून अमित शहा यांची भेट घ्यायची. हा दुटप्पीपणा आता बंद करा. सोशल मीडियाच्या जगात सगळ्या गोष्टी सगळ्यांना लवकर कळायला लागल्या आहेत. हे तर झालं उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत. आदित्य ठाकरे यांनी सुद्धा असंच आव्हान दिलं होतं ना की EKNATH SHINDE यांनी उभं राहावं, त्यांच्या विरोधात मी ठाण्यातून उभा राहतो आणि मग बघूया कोण जिंकतंय ते. खरं तर आता आदित्य ठाकरे वरळी मतदारसंघातून तरी उभं राहतील की नाही याची खात्री नाहीये. ज्याप्रमाणे RAHUL GANDHI अमेठीतून पळाले आणि वायनाडमध्ये गेले, त्याचप्रमाणे आदुबाळ देखील स्वतःसाठी सुरक्षित मतदारसंघ शोधतोय. इतकी दयनीय अवस्था असून सुद्धा हे बाप लेवक दंड थोपटत भाजप, NARENDRA MODI, अमित शहा यांना रोज आव्हानं देत आहेत. आता यांच्या गटाची खरी दयनीय अवस्था आणि गंमत बघा. उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांचं माहेर डोंबिवली आहे, जे येतं कल्याण लोकसभा मतदारसंघात, जिथून 2014 आणि 2019ला घवघवीत यश मिळवून डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे सुपुत्र जिंकून आलेले आहेत. आणि पुन्हा एकदा डॉक्टर श्रीकांत शिंदे हेच कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे, हे तर पक्क झालेलंच आहे. त्यांच्या विरोधामध्ये उबाठा गटाचा कोणता उमेदवार द्यायचा याचा काही दिवस तपास चालू होता. तेव्हा उद्धव ठाकरे यांना अशी अटकळ होती की आपलं बायकोचं माहेर म्हणजे डोंबिवली, इथून आपल्याला तगडा प्रतिसाद मिळेल आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात आपल्याला मोठा उमेदवार देता येईल आणि तो सहज डोंबिवलीकरांच्या मतदानावर निवडून देखील येईल. पण यांची फसगत बघा, यांना उमेदवारच सापडत नाहीये. आता तुम्ही म्हणाल की असं कसं शक्य आहे, त्यांच्याकडे तर इतके मोठे मोठे नेते आहेत ना, मग त्यांना उभं करावं. तर मित्रांनो, यात गंमत अशी आहे, उद्धव ठाकरे यांना खात्री होती की आपल्याच कुटुंबातून जर कोणी उभं राहिलं तर ती व्यक्ती नक्कीच निवडून येणार, म्हणून त्यांनी वरुण सरदेसाई यांना गळ घालण्याचा प्रयत्न केला की तुम्ही डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधामध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवा. आता वरुण सरदेसाई हे आदित्य ठाकरे यांचे मावस बंधू आहेत, म्हणजेच काय, पाटणकर फॅमिलीचा पर्यायानं डोंबिवलीकरांचा आपल्याला उदंड असा प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा उद्धव ठाकरे यांची होती, मात्र ती देखील धुळीला मिळाली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी चक्क सुषमा अंधारे यांना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात कल्याण लोकसभा मतदारसंघातून तिकीट देखील दिलं. मात्र सुषमा अंधारे यांनी त्या तिकिटासाठी स्पष्ट नकार दिला आणि कल्याणमधून लढण्यासाठी देखील स्पष्ट नकार दिला. त्यांचं म्हणणं असं आहे की मी नुकतीच शिवसेनेमध्ये उबाठा गटामध्ये आलेली आहे आणि आल्या आल्याच जर मला पराभवाचं तोंड बघावं लागलं तर माझी उरली सुरली सुद्धा जाईल ना हो. थोडक्यात काय, अक्का घाबरलेली आहे. अक्काला कल्याण म्हणून उभंच राहायचं नाहीये. इवन अक्काला अशा कोणत्याही मोठ्या तगड्या उमेदवाराच्या विरोधात उभं राहायचंच नाहीये, कारण अक्काला सुद्धा माहिती आहे आपल्याला कोणीही मतदान करणार नाहीये. वरुण सरदेसाई आणि सुषमा अक्का यांच्या स्पष्ट नकारानंतर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांची धावपळ सुरू झालेली आहे की आता श्रीकांत शिंदेच्या विरोधात उमेदवार उभा करायचा तरी कोणाला उभा करायचा, म्हणून त्यांनी ठाण्यातून केदार दिघे यांना विनंती करून बघितलेली आहे. केदार दिघे निवडणूक लढवणार आहेत की नाही हे मात्र अजूनही गुलदस्त्यातच आहेत. कदाचित केदार दिघे सुद्धा अंदाज घेत आहेत की आपण कल्याण लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर श्रीकांत शिंदे याच्या विरोधात लढू शकतो आणि जिंकू शकतो की नाही, कारण त्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री EKNATH SHINDE आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा वैयक्तिक प्रभाव खूप मोठा आहे आणि त्याचमुळे मोठमोठ्या नेत्यांची देखील त्या मतदारसंघातून उभं राहण्यासाठी भीतीनं गाळण उडत आहे. आता तुम्ही सांगा मित्रांनो, उद्धव ठाकरे म्हणतात भाजपला 200 पार जाऊ देणार नाही, आदित्य ठाकरे म्हणतात मी ठाण्यातून उभा राहतो, शिंदेंनी माझ्या विरोधात उभं राहावं. ह्या दोघांच्याही या गप्पांना, या थापांना काहीतरी व्हॅल्यू आहे का? बरं, दुसरीकडे ते संजय राऊत देखील रोज कॅमेऱ्यासमोर येऊन एकच गोष्ट सांगतात, ती म्हणजे भाजप यावेळेस हरणार आहे, महाराष्ट्रातून भाजपचा सुपडा साफ होणार आहे, लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे. संजय राऊत, तुम्हाला जर इतका आत्मविश्वास आहे तर मग तुम्ही कल्याण लोकसभा मतदारसंघातून तुमच्या भावाला तिकीट द्या ना, सुनील राऊतला उभं करा शिंदेच्या विरोधामध्ये. पण नाही, हे लोक सेफ गेम खेळतायत. सुनील राऊत अजिबातच खासदारकीची निवडणूक लढवणार नाही, कारण त्यांना माहीत आहे उभे राहिले की दणदणीत पराभव नशिबामध्ये लिहिलेला आहे. बरं, मग उमेदवारच जर मिळत नसेल तर उबाठा गटाने आदित्य ठाकरे यांनाच पुढे करावं आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधामध्ये कल्याणमधून त्यांना उमेदवारी जाहीर करून टाकावी. आता होऊनच जाऊ द्या ना, घोडा मैदान समोर आहे. श्रीकांत शिंदे विरोधात आदित्य ठाकरे, बघूया कोण जिंकतंय ते. अहो, सभेतून आव्हान देणं आणि स्वतः मैदानात उतरणं यामध्ये फार फरक असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आदित्य ठाकरे ही डेअरिंग दाखवतील का कल्याणमधून मुख्यमंत्री EKNATH SHINDE यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवण्याची आणि ती जिंकण्याची हिंमत आदित्य ठाकरे दाखवू शकतील का? आणि जर या लोकांमध्ये इतकी हिंमतच नाहीये तर मग रोज सभेमध्ये येऊन किंवा मग कॅमेऱ्यासमोर येऊन पत्रकार परिषदा घेऊन नको नको त्या वल्गना करायच्या तरी कशाला? हे नुसतेच दंड थोपटतात, यांच्यात रग हिंमत अजिबातच नाहीये. यांना देखील कळून चुकलेलं आहे की या निवडणुकीमध्ये आपलाच सुपडा साफ होणार आहे. कर्माची फळं आणि नियतीचा खेळ हो, दुसरं आणि काय. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आदित्य ठाकरे खरंच डेअरिंग दाखवतील का? उद्धव ठाकरे खरंच भाजपला 200 पार जाण्यापासून रोखतील का? संजय राऊत आपल्या भावाला खासदारकीला उभं करतील का? या लोकांमध्ये तेवढी हिंमत आहे का? तुमचं जे काही मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय घटना रंजक आणि थोड्या हटके पद्धतीनं जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.